शरदचंद्र पवार सभागृह हो मंचर येथे रोटरी क्लब ऑफ मंचर आयोजित माझ्या स्वप्नातील मंचर या विषयावर इच्छुक भावी महिला नगराध्यक्ष यांच्याबरोबर चर्चासत्र रोटरी क्लबने केले आयोजित कुमारी रजनीगंधा राजाराम बानखिले जागृती किरण महाजन प्राची आकाश थोरात नाजमीन राजू इनामदार मोनिका सुनील बानखिले नगराध्यक्ष पदासाठी हे इच्छुक महिला उमेदवार आहेत सगळ्यात आधी तुमचं मनपूर्वक स्वागत यांच्या या चर्चासत्रामध्ये तर माझी इच्छा आहे तुम्ही जरा स्वतःची ओळख तुम्हीच करून द्यावी सगळ्यांना माझं नाव प्राची आकाश थोरा मी त्यांच्या चित्रा त्यांची सून आहे माझं शिक्षण बॅचलर इन बिझनेस ऍडमिनिस्ट्रेशन इन ऍग्री बिझनेस मॅनेजमेंट पण झालेलं आहे ऍग्री बिझनेस मॅनेजमेंट एम बी एम बी ए

Yes, thank you. मुद्दा. एक एक अशी शहराला आणि ती म्हणजे इथे कुठेही आजच्याजोबांना वाटलं रातभरांना जावं किंवा मुलांना वाटण जाऊ तिथे छान खेळावं

आणि गार्डन कसं असावं तुमच्या दृष्टिकोनातून शहर किती कुठल्या अंतरावर कस का असावं गार्डन वर कोकण ची कोकण ची म्हणा जे रहायचं तर नैसर्गिक ठिकाणी की वाटलं पाहिजे की आम्ही शहरात आणि गार्डन होण्याची गरज वाटते

आणि मग त्याचं जर व्यवस्थापन घडलं तर अस्वच्छ होत ते म्हणजे कचऱ्याच व्यवस्थापन आजपर्यंत मनसर मध्ये हे व्यवस्थापन कस सुरू आहे आणि ते जर चांगलं नसेल तर ते तुम्ही कसं बदलवणार तुमच्या मनामध्ये त्याच्याबद्दलच्या काय संकल्पना प्लॅनिंग काय आहे कचरा व्यवस्थापनाचा ते आम्हाला सांगा पहिलं म्हणजे त्याच्यानंतर त्याच सेपरेशन झालं पाहिजे ओला कचरा सुका कचरा इलेक्ट्रॉनिक वेस्ट सुद्धा नाही झालं पाहिजे जे इलेक्ट्रॉनिक वेस्ट झालं त्याच्यानंतर ओला कचरा त्याचा आपण प्रोसेस करून खत निर्मिती दिली दिल्णी पाहिजे ऑर्गॅनिक आणि ते आपल्या शेतकऱ्यांना ऑफर तर प्राईस मध्ये आपण दिले पाहिजे हे आहे ना? नियोजन आहे कचऱ्याचं सेपरेशन हे नियोजन खूप महत्वाचं आहे पण जेव्हा सेपरेशन होईल त्याच्यानंतर त्याच्यामुळे आपण एक छोटासा प्लॅन उभा करू जिथे आपण रिसायकल करू शकतो गोष्टी खता निर्मिया करण्यासाठी ज्या गोष्टी लागतात इक्विपमेंट्स किंवा मशिनरी रिसायकल ओला कचरा करून त्याच्यावर खत निर्माण होणार आहे त्याचा छोटासा एक प्लॅन उभा करायला येईल अगर 欢迎欢迎。 आणि त्याच्यावर तुम्हाला बोलायचं आहे त्यावर आपण चांगला मुद्दा आहे खर तर अन्न वस्त्र निवारा याच्यानंतर माणसाच्या दोन गरजा आहेत ज्याशिवाय माणूस समृद्ध होऊ शकत नाही एकावर आपण बोललो आरोग्य आणि दुसरं आहे शिक्षण तर मंजर शहरामध्ये शिक्षणाच्या सुविधा कशा आहेत त्या चांगल्या आहेत का

म्हणजे तुमचं प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षणावर जास्त भर आहे त्याच्यावर जास्त तुम्हाला काम कर असंच काम कारण की आपल्याकडे सोसायटीमध्ये उघडच तुम्हाला सगळं वाटतं प्रायवेट स्कूल मध्ये दिलं पाहिजे इंग्लिश मीडियमला पाठवलं पाहिजे जे मुलं अपॉर्ड करू शकतात त्याचे ऍडमिट स्कूल भेटतात पण तिथे आपल्या सुविधा उपलब्ध नाही पण आताची जर शहराची शाळेची परिस्थिती पाहिजे तर अत्यंत बिकट आहे जिल्हा परिषदेची त्याच्यावर एक प्रकारचं नियंत्रण नाहीये असं

स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज आमची वैशिष्ट्ये जलद व्यवहार तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न